पंढरपूरचा कॉरिडॉर करत असताना नव्याने केलेल्या आराखड्यात दुकानाला दुकान बाकीच्यांना सर्वोत्तम मोबदला देत असताना कोणालाही नाराज करू नका अशी मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. याबाबत भव्यता असणाऱ्या कॉरिडॉरचा आराखडा लोकप्रतिनिधी आणि नागरिकांना दाखवून कोणालाही नाराज न करता कॉरिडॉर करणार असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. पालकमंत्री जयकुमार गोरे हे आज पंढरपूर येथे वारकरी मठाच्या भूमिपूजन कार्यक्रमास आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
नाही, बैठकीमध्ये कॉरिडॉरची चर्चा म्हणजे मुख्य कॉरिडॉरची चर्चेचा आज विषय काही नव्हता. जो देवस्थानच्या आता जे जी कामं आहेत, आराखड्यातली जी कामं आहेत त्या कामाचा आज आढावा घेतला आणि त्या आढाव्यामध्ये मुख्य मंदिराचं जे काम आहे ते मंदिराचं काम आषाढी वारीच्या अगोदर पूर्ण व्हावं अशी सीएम साहेबांची, मुख्यमंत्री मोदी यांची इच्छा आहे. त्या अनुषंगाने संबंधित अधिकारी महोदयांच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि आर्कॉलॉजिस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी होते आणि संबंधित अधिकारी होते, सगळ्यांना सूचना देऊन ते काम पूर्णत्वाला जाईल अशी परिस्थिती आहे. आणि बाकीची जी कामं होती, नव्यानं जे आपण दर्शनवारीचं काम होतं स्कायवॉकचं, आणि ते काम थोडं डिझाईनसाठी मध्ये रद्द झालेलं होतं, थांबवलं होतं. नव्यानं डिझाईन जी नव्यानं जो पंढरपूरमध्ये आपण नव्या कॉरिडॉरमध्ये काही मंदिराची डिझाईन केलेली आहे त्या मंदिराला अनुसरून एक दर्शनबारीचाही आपण डिझाईन आपण नव्यानं केलं आहे आणि त्याचंही टेंडर आता निघालेलं आहे. जे समज गैरसमज काय मध्ये तरीच्या कालखंडामध्ये निर्माण झाले होते त्याला वेगळं काहीच कारण नव्हतं, फक्त ते डिझाईन मध्ये झालेला फरक हाच होता म्हणून आपण चांगलं डिझाईन बनवून आता ते काम आपण पुढे नेले. आज वारीच्या दृष्टीनं काही महत्वाच्या गोष्टीवर मंदिराचे काम पूर्ण व्हावं म्हणून चर्चा झाली.
नाही, कॉरिडॉर संदर्भात जी संभ्रमावस्था आहे तिथल्या स्थानिकांची, तो कधी दूर होणार आहे? आराखडा कधी सादर केला जाणार आहे प्रशासनाकडून?
प्रशासनाकडून लवकरच मला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की संबंधित सगळ्या लोकप्रतिनिधींना बसून आराखडा त्या सगळ्या लोकांना दाखवून लोकांच्या अडचणी समजून घेऊन पुढे जायचंय. मुख्यमंत्री महोदयांचं ठाम मत आहे की कुठलाही एकाही माणसाला नाराज करून त्याच्यामध्ये काही करायचं नाही. संबंधित लोकांना ज्या ठिकाणी दुकान आहे त्या दुकानदाराला जे दुकानदारांना दुकान उपलब्ध करून द्यायचं आणि ज्याचं नुकसान होतंय त्याला जे काय बेस्ट देता येईल, जे काय सर्वोत्तम देता येईल तो देण्याच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे विठुरायाच्या मंदिराची उभारणी करत असताना कॉरिडॉरची त्या ठिकाणी आपण भव्यता देत असताना कुठल्याही एकाही विठुरायाच्या नगरीतल्या माणसाला किंवा दुकानदाराला किंवा स्थानिक नागरिकांना नाराज करून कुठलंही काम करायचं नाही, ह्या मुख्यमंत्री महोदयांच्या स्पष्ट सूचना आहेत आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिलेले आहेत. जे त्याच्यामध्ये जे जाणारे लोक आहेत त्यांच्याशी बसून, त्यांच्याशी चर्चा करून, त्यांच्या काही डिमांड आहे, त्यांची काही इच्छा आहे, याचा चर्चा करायला सांगितली आणि नक्की त्या दृष्टीने प्रशासन कामाला लागले आणि आम्ही या प्रक्रियेतले आम्ही एक विठुरायाच्या नगरीचे सेवक आहे, त्या दृष्टीने आम्ही पण त्यामध्ये भाग घेऊन.
सर, याच्यात सगळ्यात महत्वाचं जसं विठ्ठल मंदिरात तुम्ही बघता.